ते नाही नाही त्यांनी काय केलं, कार्यकर्त्यांनी यावेळेस जोरच नाही लावला कोणी.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघातील माझी आमदार राजेश टोपे यांचा दारुण पराभव झालाय. महायुतीचे हिकमत उढाण यांनी त्यांचा पराभव केला. गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून एकहाती सत्ता राबवणारे राजेश टोपे यांचा पराभव चांगलाच जिव्हारी लागतोय. टोपे यांनी आपल्या मतदारसंघात पराभवाची कारणं शोधण्यासाठी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. या दरम्यान काही कार्यकर्त्यांनी राजेश टोपे यांना विचारलं की साहेब, तुम्ही दिलेले पैसे हे आमच्यापर्यंत आलेच नाहीत, तुम्हाला धोका देण्यात आलाय, हे पैसे त्यांनीच खाल्लेत, तुमच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटप केले नाही आणि त्यामुळेच तुमचा पराभव झालाय, तुमच्या कार्यकर्त्यांनी तुमचे पैसे स्वतःच खाल्ले, असं राजेश टोपे यांच्याकडे गाऱ्हाणं करणारा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
ते करणार नाही काहीतरी.
सर, हो सर, साहेब, पाच वडगाव मध्ये तुम्ही पैसे दिले पण ते वाटले नाही घर घर दोंड पाहून वाटले त्यांनी.
जाऊ द्या ना, जाऊ द्या ना.
हा, त्याच्यामुळे हा तुमचे सगळे बोगस कार्यकर्ते पाच वडगाव मध्ये सगळे गद्दारी झाली.
विषय नाही काढायचा. नंतर सांगा साहेब, नंतर भेटून सांगा नंतर.
नाही नाही साहेब साहेब सांगणार सर. हा, तसं येणार आम्ही.
साहेब, नंतर सांगू.
नाही देणार शंभर मतदान साहेब.